सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता वाजलेत सकाळचे 6 आणि मी निघत आहे माझ्या आजोळी म्हणजेच आलूरला. पुण्याहून सोलापूर, अक्कलकोट आणि मग आलूर असा प्रवास आहे. बसनी जाणार आहे मी. सो ह्या व्लॉगमध्ये माझ्यासोबत राहा, तुम्हाला बघायला मिळेल. आणि माझी आजीचं आणि आजोबांचं छान घर, तिथल्या ज्या गोष्टी आहेत एक नंबर आहेत, त्या पण तुम्हाला दाखवतो. सोबत राहा. चला, आता मी निघालो आहे बसमध्ये शिवशाहीमध्ये आणि आता पुढे जाऊयात. थेट सोलापूर गाडी मिळाली आहे. चला मग, सोलापूर बस स्टँडवर आहे. गर्दी फुल झाली आहे, उभा राहूनच जावं लागणार अक्कलकोटला. फायनली मी गावाकडं आमच्या पोहोचलो आहे. आजी आजोबा असतील घरी, त्यांची रिॲक्शन मी दाखवतो. चला, फायनली आलो. ह्या आमच्या म्हशी आहेत. फायनली मी घरी आलो आहे. जी मेन गोष्ट आहे मला तुम्हाला दाखवायची आहे. उजेड इथून येतोय. हे आमचं जे गाव आहे ते कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर आहे. मग इथं कन्नड जास्त बोलली जाते. आणि आलूर गावचं सगळ्यात प्रसिद्ध म्हणजे नरसिंहाचं मंदिर. खरं तर त्यासाठी मी इथं आलेलो आहे, कारण उद्या आहे नरसिंह जयंती, ज्याचा मी सेपरेट असा व्लॉग बनवणार आहे आणि मी ते दाखवणार आहे तुम्हाला उद्या. मेन गोष्ट, खरं कारण ही जागा खूप आवडण्याचं, आजीचं घर खूप स्पेशल आहे. का स्पेशल आहे मी तुम्हाला दाखवतो. हे इथं जे दिसतंय ना सगळं, हे सगळं आंबे आहेत. हे सगळे आंबे आहेत. ही अख्खी रूम आंब्याने भरलेली, जी की मला प्रचंड आवडते. मी तुम्हाला दाखवतो, चला. हे सगळे आंबे आहेत मित्रांनो, बघू शकता, खतरनाक. ही पूर्ण रूम, ह्या जे चादरी आहेत हे पिकवण्यासाठी असं ठेवलं जातं. आणि हे सगळे जे आहेत हे सगळे आंबे आहेत रूम भरून. यार, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खजाना, हा खजाना आहे खजाना. आणि मी ह्याच्यात आता डुबणार आहे, ह्याच्यात पडणार आहे, मजा येणार आहे. तुम्हाला तोंडाला पाणी सुटलंय ना? मग काय विचार करताय? आपापल्या आजीकडे जा, मामाकडे जा, मस्त उन्हाळ्याच्या सुट्ट्या एन्जॉय करा आणि हे जे सुख आहे हे अनुभवा तुम्ही पण. हो, आता आपण जाऊयात. ए, हा आमच्या आजीचा लाडका आहे आणि तसं तर ह्या सगळ्याच खूप लाडक्या आहेत. हो यार, हे गाव एवढं आवडतंय ना मला. तर मी आता जात आहे नरसिंहाच्या मंदिरात. इथे आमचे नवरात्र उत्सव असतो, नवरात्र आणि मग नरसिंह जयंती. सो आता जाऊयात. काय म्हणता?
जयंती कधी आहे?
उद्या.
उद्या.
हम्म.
कोण कोण आलं?
मी एकटा चालू आहे, आई बाबा ते सगळे येणार आहेत उद्या. माझं अख्खं लहानपण बालपण इथेच गेलंय. सो चला आता मग मी जातोय मंदिरात. मी मंदिराचा ब्लॉग तुम्हाला उद्या दाखवेलच, नक्की बघा. हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.